बाणगंगा सुभाष चौक गोविंदा पथकाला जय श्रीराम. आपण सुद्धा सहकार्य करा. सगळ्यांचे हात वरती असू द्या. थर लागत असताना बस थांबवा जरा. थर लागताना गाड्या सोडू नका प्लीज. सर्वांचे हात वर असू द्या. तिसरा थर वरती चढलेला आहे आणि चौथा बाळगोपाळ वरती येतोय. चौथ्या थरावर तीन एक्के लावून आज या ठिकाणी बाणगंगा सुभाष चौक गोविंदा पथक सहा थरांची कडक सलामी देण्याचा प्रयत्न करतायत. चौथा थर उभा राहिलाय, पाचवा आणि हा सहावा बाळगोपाळ सलामी देण्यासाठी सज्ज आहे. सावकाश, सावकाश, सावकाश. बोला गणपती बाप्पा. आज या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व बाळ
कार्यक्रम अतिशय उत्साहाने जल्लोषपूर्ण या गिरगावात सर्वत्र होतोय, गेली अनेक वर्ष होतोय आणि आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे कार्यसम्राट शाखा प्रमुख निलेश भोईटे आणि आमचे उपविभाग प्रमुख आपले प्रथमेश शहा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक प्रचंड मोठा दही उत्सव समारंभ होतोय. गेल्या वर्षीपासून हा उत्सव या ठिकाणी आम्ही सुरू केलाय आणि लोकांचा, बालगोपाळांचा फार मोठा प्रचंड प्रतिसाद इथे येत आहेत. अनेक मान्यवरांनी सकाळपासून या ठिकाणी भेट दिली. आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले मंत्री सन्मान्य मंगलप्रभातजी लोढा साहेब, त्याचप्रमाणे आपले शिवसेनेचे लोकप्रिय खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा साहेब यांनी सकाळी या ठिकाणी भेट दिली. शिवसेनेचे उपनेते, शिवसेनेचे समन्वयक असे प्रमोद मांजरेकर आणि ही सर्व बालगोपाळ मंडळी, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे शाखा प्रमुख वेगवेगळ्या शाखेचे, मग आमचे आपला संतोष यादव, विनोद दिवेचा हे आतापर्यंत येऊन गेले आणि दक्षिण मुंबईतले सर्वच पदाधिकारी या ठिकाणी येणार. आमच्या शिवसेनेच्या विभाग संघटिका समीक्षा पोपळे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव मलबार हिलच्या आशा शहा, त्याचप्रमाणे आमच्या मनसेच्या दुसऱ्या उपविभागाध्यक्षा विजयता सोलंकी या ठिकाणी बालगोपाळचं स्वागत करण्यासाठी, त्यांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कुठल्याही पक्षाचा बंधन न पाळता हा उत्सव सर्वांचा आहे, सर्वांनी याच्यात सामील व्हावं आणि मराठी संस्कृतीचं पाऊल आणखीन जोमदार पडावं यासाठी हा सर्व प्रयत्न आहे. एक महिला गोविंदा पथक तुम्ही हे बघ, याच्या अगोदर आमच्या गिरगावचा राजा हा लोकप्रिय गणेशोत्सव त्याच्या भगिनी गेले अनेक वर्ष त्या करतात आणि आता सुद्धा त्यांनी चार थराची एक हंडी इथे यशस्वीरित्या फोडली. अशा तऱ्हेचं महिलांचा उत्साह या ठिकाणी असतो आज आमच्या व्यासपीठावर सुद्धा अनेक महिला तुम्हाला दिसतील आणि आज घरी बसणाऱ्या महिला जशा पुरुषांच्या बरोबरीने सर्व क्षेत्रामध्ये आहे, तसे या क्षेत्रात सुद्धा आघाडीवर आहेत. कुर्ल्यापासूनही सुरुवात झाली होती वीस वर्षापूर्वी, परंतु आज सर्वत्र महिलांचे गोविंद निघतात आणि त्यांचा सर्व समाज सन्मान ठेवून या महिलांना पुढे प्रोत्साहन देत असतो.
सर्वप्रथम मी आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, शाखा क्रमांक एकशे बावीसच्या तर्फे हा अ, दहीकाला महोत्सव उत्सव आम्ही साजरा करत आहे. हे आमचं सलग दुसरं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी या इकडे प्रत्येक अ, विभागातून, प्रत्येक पक्षातून अ, य- गोविंद येतात आणि आजच्या दिवशी हे सगळं विसरून एकोपाने सगळेजण हा सण साजरा करतात.
तर काय आव्हान करा सुरक्षित गोविंदा करण्यासाठी महिलांना विशेषतः काय आव्हान?
महिलांना जसं साहेब आमचे व- विभाग प्रमुख साहेब दिलीप नाईक साहेब बोलले की आजकालच्या महिला या घरात न बसता पुरुषांच्या खरोखर खांद्याला खांदा लावून उभे आहेत. आता आपलं आमच्या स्टेजवर पण दिसत आहे, जसे आमच्या या अ, उपविभाग अ, अ, संघटिका आहे अ, समीक्षा पोकळे, आमचे अ, हे महिला शा, शा, हे उपशाखा प्रमुख आहेत, तसेच आमचे अ, मलबारीलचे अ, अ, उपविभाग अ, महिला उपविभाग प्रमुख विजेता सोलंकी आहे आणि संचालिका आमच्या आशा शाह आहेत. ते आज या सा- ह्याच्यावर स्टेजवर आमच्या बरोबर उभे आहेत आणि असाच याच्या पुढे दिवसेंदिवस ते वाढतच जाणार आहे. त्यामुळे आता हा जो भेदभाव होतो की महिलांसाठी काय आव्हान करते, मला वाटतं थोड्या दिवसांनी हा प्रश्न अ, ब- ब- याच्यामध्ये इतिहासात जमा होईल.
धन्यवाद.